नमस्कार, मी बाळकृष्ण परब, चेंबूर जिमखान्यामध्ये कॅरम आणि chess सेक्शनचा सेक्रेटरी. ऑनेस्टली सांगायला गेलं तर आमची स्पर्धा श्री भिलारे सर यांच्या संपर्कात आल्यामुळे आली आहे. त्यांना मी रेग्युलरली आमचे जे होम टुर्नामेंट होतात तिथे भेटायचो, बोलायचो आणि काहीतरी नवीन करायचं आपल्याला चेससाठी या उद्देशाने मी सुरुवात केली. आणि त्याच्यामागे आमच्या येथील मॅनेजिंग कमिटीने पूर्णपणे सपोर्ट केला जेव्हा मी त्यांच्याकडे संकल्पना ठेवली. आणि तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पण कळेल की इकडे एकदम सुपर ॲटमॉस्फिअर आहेत. वरचा हॉल, खालचे दोन बेसमेंटचे हॉल पूर्ण व्यापून गेलेत. पेरेंट्स आणि त्यांची व्यवस्थित सोय करण्यात आलेली आहे, बसायची, खाण्यापिण्याची, सगळ्या पद्धतीने. त्याचप्रमाणे आमचे जे प्रेसिडेंट आहेत श्री बालकृष्ण वधावनजी, स्पोर्ट्स सेक्रेटरी श्री मनीष शर्माजी, ॲडमिन सेक्रेटरी श्री श्याम अगरवाल, तसेच आमची सेक्शन कमिटी, जे चेसची कमिटी आहे सेक्शन कमिटी, त्यांच्या संपूर्ण सहकार्यामुळे आम्हाला हे करण्यात मार्गदर्शन मिळालेलं आहे.
Today, being the member of Chembur Gymkhana and advisor to the managing committee, I feel very proud in saying that Chembur Gymkhana has organized this chess tournament for the second consecutive year. Chembur Gymkhana has been encouraging chess tournaments and other, uh, part, uh, other sports also.
But let me tell you friends, this tournament, six hundred four participants are there. It's a very big number which Chembur Gymkhana has organized along with the association. With six hundred four entries, I was watching the games. A five-year-old boy who was playing very well chess uh, in the tournament won the uh, trophy. I think it's an astonishing thing for all of us. Chess in India has become very popular game with the India winning men's and uh, women's world chess tournament. I think it's a big compliment to our association, uh, chess association, that they are doing a very good job, and I hope that they will continue to do the same. Thank you very much for organizing this tournament. God bless you all.
Chembur Gymkhana second edition All India FIDE Rating Tournament हे आता आपण सक्सेसफुली कंडक्ट केलं आहे, कंप्लीट केलं आहे. तर गेल्या वर्षी काय झालं की यावेळी आम्ही फर्स्ट एडिशन केलं होतं. गे आम्हाला असं वाटलं होतं की फक्त तीनशे प्लेयर वगैरे येतील, पण लास्ट इयर आमचा प्रतिसाद खूप चांगला होतं, पाचशे प्लेयरनी क्रॉस केलं होतं. मग यावेळी आम्हाला असं वाटलं की जास्त रिस्पॉन्स येईल आणि सेकंड एडिशनमध्ये सहाशे प्लेयरचं टार्गेट जे आहे ते कंप्लीट झालं आहे. म्हणजे त्यांनी सहाशे प्लेयरपेक्षा जास्त प्लेयर्सने पार्टिसिपेट केला. याचा अर्थ असा आहे की जी चेंबूर जिमखाना क्लब जो आहे त्यांनी खूप मेहनत घेतली आहे याच्यामागे. त्यांनी काय केलं आहे की आमच्यासाठी तीन वेगवेगळे हॉल्स अवेलेबल करून दिला आहे. तर फर्स्ट हा जो कम्युनिटी हॉल आहे त्याच्यामध्ये एक आम्ही साडेतीनशे प्लेयर्सना बसवलं. त्याच्यानंतर दोन हॉल बेसमेंटमध्ये आहेत, त्या बेसमेंटमध्ये पण आम्ही अराउंड अडीचशे प्लेयर बसवले, टोटल सहाशे प्लेयर. आणि इथे कॅन्टीन फॅसिलिटीज पण होती. मग एकदा या चेंबूर जिमखान्यामध्ये आल्यावर कोणत्याही प्लेयरला कुठेही जायची गरज नाही, सगळी सोय उपलब्ध करून दिला आहे. ए सी हॉल वगैरे अवेलेबल करून दिलं होतं, म्हणून प्लेयर्सना पण आम्ही बाहेर वगैरे पाठवलं नाही गेम संपल्यावरती. ते गेम संपल्यावरती इथे आरामात सगळ्यांचे गेम्स वगैरे बघत होते, व्यवस्थित सगळ्यांना बघायला मिळालं. तर हा जो माहोल होता हा जनरली मुंबईच्या कोणत्याही टुर्नामेंटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही, कारण का एकदा गेम संपलं की सगळ्यांना सगळ्या प्लेयर्सना आम्ही बाहेर पाठवतो. पण इथे चेंबूर जिमखान्यावाल्यांनी काय सांगितलं की आपल्याला ह्या खेळचं जे आहे ते काय बोलतो आपण इंटरेस्ट हे वाढवायचं आहे, म्हणून आम्ही काय डिसाईड केलं की प्लेयर्सना आतमध्ये गेम बघण्यासाठी आम्ही अलाव केलं आणि सगळ्या प्लेयर्सनी एअर कंडिशन कंडिशनमध्ये राहून छानपैकी सगळे गेम्स पाहिलेत. नऊ गेम्स एकदम रिलॅक्समध्ये ते खेळलेत. आणि या टुर्नामेंटसाठी जे काही गोष्टींची आवश्यकता होती त्या सगळ्या गोष्टी या चेंबूर जिमखान्याने आम्हाला उपलब्ध करून दिलेत, म्हणून आम्ही चेंबूर जिमखान्याचा धन्यवाद, आभार वगैरे मानतो. आणि आम्ही आणि त्यांना प्रपोजल केला आहे की पुढच्या वर्षी पण असंच मुंबईच्या प्लेयर्सना खेळण्यासाठी अशीच ऑल इंडिया रेटिंग टुर्नामेंटची कंडक्ट करावी म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्टसुद्धा केली आहे. आणि त्या रिक्वेस्टला मान देऊन त्यांनी प्रॉमिस केलं आहे की नेक्स्ट इयर पण थर्ड एडिशन आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि या थर्ड एडिशनसाठी मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की या पार्टिसिपेट करा आणि लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, कारण इथे फक्त लिमिटेड सीट्स आहेत आणि सहाशेच्या वरती आम्ही कोणत्याही प्लेयरला घेत नाही. धन्यवाद.
नमस्कार. Second All India FIDE Rapid Rating Chess Tournament दोन हजार चोवीस चेंबूर जिमखाना आयोजित ही स्पर्धा दुसऱ्यांदा पार पडली आहे. या मा मागच्या वर्षी ह्या स्पर्धेमध्ये अति खूप जास्त प्रतिसाद आला होता. यावर्षी एकूण सहाशे नऊ स्पर्धक खेळत आहेत. त्यापैकी दोनशे त्र्याण्णव रेटेड प्लेयर्स आहेत. यामध्ये इंटरनॅशनल मास्टर समीर घाटमाळे हे टॉप सीड आहेत आणि सौम्या स्वामीनाथन हे सेकंड सीड आहेत. ह्या ह्याच्यामध्ये दोन फिडे मास्टर वेदांत नगरकट्टे आणि अनिरुद्ध पोतावड हे दोघंही खेळत आहेत. ही स्पर्धा अत्यंत सुरळीत आणि व्यवस्थित चालली आहे. ह्या स्पर्धेमध्ये व्यवस् वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेमध्ये spacious hall, proper sitting arrangement त्या पॅरेंट्सची करण्यात आली आहे व त्यांना जेवणची सोय जे जवळ एकदम जवळात जवळ जेवण त्यांना प्रोव्हाइड केलं गेलं आहे व खूप चांगल्यारीत्या जिमखान्याने आयोजित केली आहे. मी धन्यवाद करतो चेंबूर जिमखानाचे की त्यांनी हे प्रकल्प हाती घेतला आहे टुर्नामेंट ऑर्गनाईज करायचा आणि ह्या नंतरही येणाऱ्या काही वर्षात ते वारंवार टुर्नामेंट ऑर्गनाईज करतील. मी A I C F, M C A आणि फिडेचे धन्यवाद करतो की त्यांनी ह्या टुर्नामेंटला परमिशन देऊन ह्या टुर्नामेंटला खूप मोठं प्रतिसाद देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यासाठी मी त्यांचं त्यांना त्यांना खरंच thank you बोलतो. सध्या आम्ही राऊंड नंबर सिक्स जो चालू आहे, आता तीन राऊंड बाकी आहेत. जसं तीन राऊंड होतील तसे आम्ही बक्षीस समारंभ सुरू करू. ह्या टुर्नामेंटमध्ये आमच्या माझ्यासोबत एकूण पंधरा आर्बिटर्स आहेत. तेही अत उत उत्तमरित्या गोष्टी बघत आहेत व आता टुर्नामेंट एकदम स्मूथ चालली आहे आणि ह्यापुढे पण एकदम नीट जाईल. Thank you.
आम्ही हा जो उपक्रम चालवला आहे, म्हणजे आमचं हे सेकंड एडिशन आहे ह्यावर्षी chess ऑल इंडिया चेसचं, आणि त्यात आम्हाला गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला आहे. गेल्या वर्षी दहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला आमच्याकडे पाचशे साठ एंट्रीज होत्या आणि ह्या वेळेस this is today is twenty nine September two zero two four, six zero five entries आमच्याकडे आहेत. ह्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की जिमखान्यामध्ये अकरा सेक्शन आहेत. क्रिकेट आहे, स्विमिंग आहे, squash, cards, billiards, table tennis, badminton, gym, सगळ्या सेक्शनला सगळ्या सेक्शनला मॅनेजिंग कमिटी पूर्णपणे सपोर्ट करते, हंड्रेड पर्सेंट सपोर्ट आणि मनापासून सपोर्ट करते, कुठेच अडत नाही. व्हेरी बिग thanks to आमचे राजाबाबू सर, भिलारे सर, त्याचप्रमाणे all India FIDE, A I C F, Maharashtra chess या सगळ्यांचे लाख लाख आभार. त्याचप्रमाणे आमची जी मॅनेजिंग कमिटी आहे त्यांनी आम्हाला एवढा म्हणजे एवढा मनमुराद सपोर्ट केला आहे, त्यांचे जेवढे आम्ही आभार मानू तेवढे कमी आहेत. आणि जो विनर होता अनिरुद्ध, जो गेल्या वर्षी फर्स्ट होता, ह्या वर्षी त्याने घेतलेली आहे फर्स्ट प्राईज आणि अपेक्षा करतो की पुढच्या वर्षी तो घेईल आणि हॅट्रिक करेल. अपेक्षा हीच करतो की पुढच्या वर्षी वर्षी असाच मोठा प्रतिसाद आम्हाला मिळेल आणि अजून काहीतरी चांगला करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. Thank you. God bless you all.